नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला कल्पना आहे की आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष हा इंडिया आघाडीचा घटक होता आणि आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाने ठरवलेलं की महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीचे जे अठ्ठेचाळीस उमेदवार आहेत त्यांच्यासाठी संपूर्णपणे झोकून देऊन प्रचार प्रसार करायचा आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही आपल्या या मतदारसंघातले जे खासदारकीचे उमेदवार जे होते बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी या संपूर्ण मतदारसंघामध्ये बदलापूर असेल, मुरबाड असेल, भिवंडी ग्रामीण असेल, कल्याणचा काही भाग असेल, तर आमचे कार्यकर्ते पदाधिकारी खूप चांगल्या पद्धतीने आम्ही प्रचार केला. तुम्हाला माहिती असेल की भिवंडीची जी सभा झाली, अरविंद केजरीवाल यांच्या भिवंडीच्या सभेला प्रचंड प्रतिसाद होता आणि त्यामुळे बाळ्यामामांना सगळ्यात जास्त लीड हा सुद्धा भिवंडीमध्ये मिळालेला आहे. तर ह्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांच्या मेहनतीचं गुण गाण्यासाठी आम्ही आज सगळेजण भेटलो, सगळ्यांचं आम्ही अभिनंदन केलं आणि अशाच पद्धतीची मेहनत आपल्याला आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा करायची आहे. त्या दृष्टीने संघटनेच्या म्हणजे संघटनेचा आढावा घेतला, विविध कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या मनामध्ये बरेचसे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न केला आणि आगामी फक्त विधानसभाच नाही तर नगर परिषद, नंतर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या सगळ्या निवडणुका आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि त्या दृष्टीने संघटना बांधणीच्या बांधणीसाठी काय करायला पाहिजे या संदर्भात आमची चर्चा झाली. अत्यंत अस्तित्वातच नाही असं लोकांना वाटतं आणि म्हणून नगर परिषदेची निवडणूकसुद्धा बदलापूरची आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीने लढणार आहे. सत्तेचाळीसपैकी सत्तेचाळीस ठिकाणी योग्य उमेदवार शो शोधायला सुद्धा आम्ही या निमित्ताने सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे की विधानसभेची निवडणूक ज्याच्यामध्ये मुरबाडचा भाग येतो, बदलापूर येतो, तर ही निवडणूकसुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने लढू आणि आम आदमी पक्षासारख्या पक्षाला महाराष्ट्रातल्या जनतेला पर्याय हवा आहे, तो पर्याय म्हणून आम आदमी पक्ष महाराष्ट्रात येईल आणि ह्या सीटमध्ये सुद्धा आम्ही चांगल्या मताधिक्याने विजयी होऊ अशा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये विश्वास आहे.
तुम्हाला म्हणायचं की आम आदमी पार्टीला मुरबाड विधान सीट मिळते असं?
बघा, आमची जुलै जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य समितीची दिल्लीला आमचं जे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांच्यासोबत बैठक झाली, सविस्तर चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये तुम्ही कामाला लागा, तयारीला. त्यामुळे आम आदमी पक्ष नुसतं मुरबाडच नाही तर बाजूचं अंबरनाथ असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये आम्ही निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. याच्या पुढचे जे काही निर्णय असतील ते केंद्रीय पातळीवरती घेतले जातील की बाबा दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी ल लढायचं आपण असेसमेंट केलं जाईल, आढावा घेतला जाईल, आपली मतदारसंघ निहाय काय ताकद आहे आणि ती ताकद दिसली तर नक्कीच मुरबाडच्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही लढू, कारण आमचे कार्यकर्ते खूप चांगले आहेत मुर मुरबाडमध्ये आणि जे काही आत्ताचे जे आमदार आहेत किसन कथोरे साहेब, त्यांना कंटाळलेले लोक, ते हरतात यावेळेला. आणि भाजपमधले जे अंतर्गत भांडणं आहेत तुम्हाला माहिती आहे, त्यांनी खासदाराला पाडलं असं त्या खासदाराचं कपिल पाटलांचं मत, आणि बाकीच्या पक्षांमध्ये तर सगळं आनंदी आनंद आहे. त्यामुळे आमची पा प्रामाणिक प्रयत्न असेल की आम आदमी पक्ष मुरबाड विधानसभासुद्धा लढेल आणि यावेळेला मुरबाडमध्ये चमत्कार करून. तर आम आदमी पक्षाचं संघटना बांधणीचं आणि रिस्ट्रक्चरिंगची प्रक्रिया ही कायमस्वरूपी चालणारी प्रक्रिया असते. परंतु जेव्हा जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस एक पक्षाच्या घटनेनुसार एक राज्य पातळीवरती, आता विधानसभा आहे तर मग एक कॅम्पेन कमिटी बनते आणि मग जे जुनं स्ट्रक्चर जे असतं ते पॅसिव्ह होतं आणि कॅम्पेन कमिटीला सगळे अधिकार मिळतात. तर त्या अनुषंगाने येणाऱ्या काही दिवसांमध्ये तसे निर्णय घेतले जातील. बदलापूरमध्ये, मुरबाडमध्ये, बाकीच्या ठिकाणी आमचं जे जुनं स्ट्रक्चर आहे ते आम्ही आत्ता नवीन स्ट्रक्चर येईपर्यंत जे कोणी जुने पदाधिकारी आहेत ते त्या पदांवरतीच त्यांची जबाबदारी कंटिन्यू करतायत. पण आत्ता असं ठरलं आहे आजच्या बैठकीमध्ये की आता आपण पूर्णपणे निवडणुकीला लक्षात घेऊन निवडणुका केंद्रित सगळ्या गोष्टी करूया. मुरबाडमध्ये आपले जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पूर्ण ताकद देऊया मुरबाडमध्ये, बदलापूरमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन जनसंपर्क संपर्क प्रथ प्रस्थापित करूया, लोकांचे प्रश्न विच आपण उचलूया, लोकांना जोडूया, जेणेकरून जास्तीत जास्त मताधिक्याने आपला उमेदवार जिंकेल.
धन्यवाद.
बदलापूरच्या अशाच अपडेटसाठी बदलापूर टाइम्सला सबस्क्राईब.